अहो, संकल्प हाही एक प्रकारचा विकल्पच आहे, कारण तो पुन्हा विकल्पाकडे नेतो. म्हणून चांगलं येता येता वाईटी मनात येऊन जातं. किती गंमत आहे हो, कितीतरी शेकड्याने दृष्टांत देतील. मी नेहमी सांगतो, एकाच्या घरी baba maharaj जेवायला जायचे. गेल्याबरोबर नवऱ्याची धावपळ होती, बायकोची धावपळ होती. मग नवऱ्याने सांगितलं, काय काय करणार, baba maharaj येत आहेत काय, मग ठीक आहे, आळूची वडी करू, मसाले भात करू, जिलेबी करू, पण बघा चांगलं कर, चांगलं कर. ती म्हणली, पहिली माळ मी घातली, नंतर तुम्ही घातली, शिकवता कोणाला? अहो, पहिली माळ मी घातली, माझ्यामुळे तुम्ही आलात प्रवचनाला, नंतर 2 महिन्यांनी घातली, आणि मला शिकवता चांगलं कर म्हणून, मी काय वाईट करणार आहे का? झालं भांडण सुरू. अगं म्हणला, मी तसं बोलत नाही ग, पण मला वाटलं रोज चांगलं करतेस, नेमकं त्या दिवशी मीठ जास्ती पडलं तर. कळला का विकल्प? हा, हे समजून घे, हे वर्म आहे त्यात. आणि एक तुम्हाला सांगू, असंच घडतो, ज्या दिवशी बाई सहज करते त्या दिवशी नीट होतो, जाणून करते त्या दिवशी तिच्या लक्षातच राहत नाही एकदा मीठ घातलंय का दोनदा घातलं, म्हणजे घोटाळा झाल्याशिवाय राहतच नाही. होतोच 100% घोटाळा होतो. आता काय करावं, संकल्प का विकल्प? विकल्प आल्याशिवाय राहतो. मुलगा चांगला पेपर लिहून आला, आल्यावर काय कसं काय आलेलास, छान लिहिला, छान लिहिनास ना, हा म्हणजे काय वाईट लिहायला गेला होता काय? वाईट लिहायला गेला होता काय? तुम्ही बघा, घरामध्ये मोठी मार मजा असते. म्हणजे तुम्हाला असं दिसून येईल की प्रत्येक पावला पावलाला विकल्पाचं दर्शन घडतंय. आणि इथे काय करता सद्गुरू, काय करतो, काय करतो? निर्विकल्प करतो. विकल्प संपला, अवस्थाच नाही, विकल्प नाही. आणि अशी अवस्था जेव्हा होते तेव्हा काय घडलं? तेथे बुडी दे माझ्या मना सकळही तीर्थे. वृत्तिरहित स्थान जो निवृत्ती आहे तिथे बुडी दे, ते तीर्थ आहे.
वृत्ती आली की संकल्प आला, वृत्ती आली की विकल्प आला. निवृत्त अवस्था जी आहे तिथे बुडी दे. समाधान. समाधान आहे याची जाणीव नाही असं समाधान. समाधानाची जाणीव सुद्धा समाधान नाही, कारण समाधानाची जाणीव असणं हे सुद्धा सूक्ष्म असं असमाधानाची छटा कुठेतरी उमटणं नाही का? तुम्ही म्हणाला समाधानी आहे म्हणजे कुठेतरी असमाधानाची जाणीव आहे. हे समाधान आणि असमाधानाच्या पलीकडे आहे. वृत्तिरहित स्थान, तेथे बुडी देई माझ्या मना. आणि एकदा मना बुडी दिल्यानंतर काय होईल? आता मी न करी भ्रांतीचे भ्रमण. आता इकडे तिकडे भ्रांती फिरण्याची गरज नाही. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले, गोविंदाचे गुणी वेधले. पांडुरंगी मन रंगले, मन रंगले रंगले, तुझ्या चरणी स्थिरावले. मन रंगले रंगले, तुझ्या चरणी स्थिरावले. तू मन हे मीची करी माझी या भजनी प्रेम धरी. काय होईल मग? सर्वत्र नमस्कारी मज एकादे. सगळी भ्रांती संपली. आता मी न करी भ्रांतीचे भ्रमण. भ्रमंती फिर संपली. काय असतं, एकदा मुलीला नवरा मिळेतोपर्यंत त्या बापाची भ्रमंती सुरू असते. हा मुलगा का, तो मुलगा का, तो मुलगा का. पण एकदा निश्चित झाल्यानंतर भ्रांती फिटली. हाच आता काही का म्हणाले अलीकडे तुम्ही काही दिसत नाही कुठे? नाही म्हणले आता काही तसं कारणही राहिलं नाही. काय आमच्या दोन मुली होत्या तेवढं त्यांचं लग्न झालं, आता काय म्हणले जायचं काय नाही, आपलं निवांत असतो आता, जावई चांगले आहेत, नातवंड येतात, अधून मधून राहतात, मजा आहे, सगळं छान आहे. आता भ्रांती आणि भ्रांती बरोबर भ्रमंती दोन्ही संपलं. तसं महाराज या ठिकाणी म्हणतात, मन स्थिर झालं आणि मन इकडे तिकडे स्थिर होणारच नाही. मी तुम्हाला एक सांगतो, मन संताजवळ गेला तरच स्थिर होईल आणि मन पांडुरंगाच्या चरणी एकाग्र होईल, याशिवाय मन कुठेही स्थिर होणार नाही. बानगडी करूच नका. माणसं डोळे झाकून बसतात, सर्वांना वाटतं हे स्थिर झाले, काही नाही, गाव भटकत बसले. आणि संभावितपणे जे नको बघायचं ते सुद्धा डोळे झाकून बघतंय. माफ करा मला, क्षमा करा, पण वस्तुस्थिती ही आहे. तुम्हाला मागे मी एकदा केव्हा तरी त्या चिंचवडच्या देवाची गोष्ट सांगितली होती, नसेल तुमच्या लक्षात. चिंचवडच्या देवाची गोष्ट अशी आहे, तुकाराम महाराज आमचे त्यांना भेटायला गेले. नाव होतं मोठं, त्यांनी इच्छा प्रकट केली की तुकाराम महाराज आम्हाला भेटायला यावेत. त्या तुकाराम महाराजांचा गाथा आहे बघा तिथे काउंटरवर, त्याच्यामध्ये चित्र मुद्दाम काढलंय. भेटायला गेले, महाराज बसले होते, ते ध्यानस्थ बसले होते गणपती पुढे. महाराज येऊन थांबले. मग देवाचं ते ध्यान पूजा विजा आटपली आणि महाराजांच्या जवळ आले. काय बुवा केव्हा आला म्हणले तुम्ही? ते म्हणले बाबा काय म्हणले केव्हा आलात? आता म्हणले काय कसं सांगू, नाही म्हणजे कसं सांगू, काय खरं सांगू, काय सांगू, 5 मिनिटं झाली सांगू, 10 मिनिटं झाली सांगू, किती काय ते काय माझ्या कळत नाही. नाही सांगा ना काय त्याच्यात आहे. एक सांगू का म्हणले, तुम्ही बागेत फिरायला गेला होता त्या म्हशीच्या मागे तेव्हा आलो. तुम्ही बागेत गेला होता तेव्हा, वनवाटिकेत गेला होता तेव्हा आलो. त्याचं काय झालं होतं, ते गणपती पुढे बसण्याच्या पूर्वी असं खिडकीतून डोकावलं तर बाग दिसलं, बागेची जरा अवस्था दिसली, कुठे म्हैस येते कुठे शिरडे शिरते. वक्रतुंड महाकाय. तुका म्हणे गरगरा फिरेन भवंडीने दमशी. कशाचं काय त्या गणपती पुढे काय? बरं गणपती तरी विचारा कशाला काय बोलतोय. गणपती बाप्पा आमचे म्हणाले अगदीच कुणी माझ्या पुढे बसत नाही, हा अर्धा तास तरी बसलाय ना, काही हरकत नाही. अगदीच दारावून जाताना असं असं करून घेतोय, त्यापेक्षा तुम्ही देवाच्या दारात बघा, त्यापेक्षा हा वेळ काढून अर्धा तास बसलाय, काय वाईट आहे. पण हे मन सगळं, आणि हे तुकाराम महाराजांना कळलं, त्याचं मन उन्मन झालं होतं. तुकाराम महाराजांचं मन पांडुरंगमय झालं होतं, त्यांना बरोबर कळलं. ते तिथे गेले, गणपतीच्या पुढे उभे राहिले, पण त्यांना दिसले तिथे नाहीच. मग त्यांच्या मागे हे गेले. तुकाराम महाराज शोध काढत गेले की हे कुठे गेले. मी काही उणं सांगत नाही, पण लक्षात ठेवा, भल्या भल्यांची जर ही अवस्था तर किस झाड की पत्ती baba maharaj और आप हमारे सामने बैठे हो जनता, काय सांगता? हा, म्हणून एक लक्षात ठेवा, महामेरूची बांधवेल पुडी, शून्याची मुरडवेल नरडी, परिया मनाची ओढी अनिवार. एकनाथी भागवत. महामेरूची बांधवेल पुडी, शून्याची मुरडवेल नरडी, परिया मनाची ओढी अनिवार. पण एक खाली सिद्धांत करून टाकला, गोड, तुम्हाला मला उपयोगी पडेल असा. तुझी कृपा नवता जाण, साधका कदा नागवे मन, तू तुष्ठल्या जनार्दन, मनपणा मन स्वये विसरे. म्हणून मनाच्या मागे लागू नका, मन ज्याच्या ताब्यात आहे त्या पांडुरंगाला शरण जा. त्याचे पाय धरल्यानंतर मग मन काही करत नाही. मन कुठे जाईल, शरण कोणाला जा, म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. आणि एकदा का देवाला शरण गेलं की मग तो मन इकडे तिकडे जाऊन देणार नाही. त्या मनाला धरून ठेवील, त्या मनाला वेध लागेल. मनी वेधो तयाचा पंढरीरायाचा, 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 मनी वेधो तयाचा पंढरीरायाचा. कुणाचा वेध? मनाला कुणाचा वेध लागला? मनी वेधो तयाचा. आणि एकदा का वेधले हो मन तयाची गुणी, क्षणभर विठ्ठल रुक्मिणी न विसंबे, वेधले मन तयाची गुणी. मनाला वेध लागला म्हणून मनी वेधो तयाचा. आणि एकदा का मन वेध लागल्यानंतर तुम्ही काळजी करू नका. एक सांगू का अजून, मनाला जर एखादी गोष्ट चांगली दिसली तर कुठे गेले तरी मनाला त्याचं स्मरण होतं. हे मनाची खासियत आहे. एखाद्या ठिकाणी तुम्ही गेला आणि तिथलं जर भरलं वांग तुम्हाला आवडलं, सध्या चातुर्मास आहे, खात नाहीत, पण बाजारात येतात, तसं काही नाही. आणि कुठेही खाऊ दे ते लक्षात असतं बघा. खाताना म्हणतो काय भरली वांगी केलीत का, तसं नाही बरं का, काय मन कुठच्या कुठे गेलं बघा ते. आता मी एक गाव फिरणारा माणूस आहे, इतक्या ठिकाणची भरली वांगी खाल्लेली आहेत की कुठचंही घरचं पुढे आले की ते आठवतं. तसं केलंय ना, काय तुम्हाला सांगू, सीना नदीच्या काठची सोलापूरची वांगी खाल्ली, काय त्या माणसाने केली तर तुम्हाला आपटीमध्ये भाजलेली असं तेल वेल भरून, आ टेबलवर बसून अगदी गॅसवर शिजलेलं जरी वांग खाल्लं तरी ते विसरत नाही. तू मन हे मीची करी. कशा करता सांगितलं, मनामध्ये एखादी जर चांगली गोष्ट दाखवली मनाला, म्हणून एक लक्षात घ्या, तुम्ही मनाला वाईट दाखवताय म्हणून मन तिथे जातंय, तुम्ही मनाला चांगलं दाखवा, ते सोडून मन हलणार नाही तिथून. एक गोष्ट आठवली मला, घडलेली घटना आहे. एका गावातून एक मोठी तीर्थयात्रा निघत होती. अतिशय सुंदर अशी गोष्ट आहे. मोठी यात्रा होती आणि त्या महाराजांची हत्तीवरून मिरवणूक निघाली होती. आता लक्षात घ्या, असा प्रवाह चाललाय माणसांचा, असा हत्तीवर महाराज बसलेले आहेत, असा प्रवाह चाललाय माणसांचा. आणि तिथे एक माणूस, एक बाई अशी, आणि हा उलटा चाललाय तिच्या छत्री धरून. मजा आहे नाही? त्याचं त्या संताकडे लक्षच नव्हतं, त्या मिरवणूक त्या बाईचं असं करतो, असं असं असं. हे महाराज हत्तीवर बसले होते त्यामुळे दिसलं त्यांना. ते म्हणले, एवढा मी मोठा हत्तीवर बसून माझ्याकडे बघत नाही, त्या बाईकडे बघतोय.
बाईकडे बघतोय. काय आश्चर्य आहे बघा, ऐकण्यासारखी गोष्ट आहे. महाराजांना मोठं आश्चर्य वाटलं, हे काय आहे, काय सामर्थ्य आहे, काय आश्चर्य आहे. मग त्यांना एक वाटलं, पण करुणा होती मनामध्ये, साधू होते. ते म्हणाले, काय का करत आहे, ही जर प्रभूकडे वळवली तर हा संत होईल. फक्त आपल्याला एकच कळायचंय, स्टेअरिंग फिरवायचंय. एकाग्रता आहे जी असायला पाहिजे, ती क्वालिटी आहे, फक्त असं फिरवायचंय. आणि मला खाली उतरव म्हणाले. आता स्वामी त्यांना कोण म्हणतं, आणि वाट करून दिली. त्याला माहिती नाही ते स्वामी जवळ येतोपर्यंत. जवळ आले आणि त्याच्या पाठीवर हात ठेवला. अरे म्हणले महाराज, महाराज आपण, महाराज आपण. ते म्हणले, बाबा घाबरू नकोस, हे काय आहे? ही बाई अशी चालली आणि हे काय आहे? महाराज खरं सांगू, तुमच्याजवळ काही लपवून ठेवू नाही. या माईवर माझा अत्यंत प्रेम आहे, अतिशय प्रेम आहे. पण तिच्यावर जसं प्रेम आहे तसं मी भुललो तिच्या डोळ्यावर. काय डोळे आहेत म्हणे तिच्या, अप्रतिम डोळे. तेव्हा मी काळजी करतो, मला सतत तिच्या डोळ्याची काळजी असते. आता ऊन येत होतं ना, म्हणून मी काळजी करत होतो, तिला ऊन लागू नये म्हणून मी छत्री धरली होती. तर मी असंही प्रेम करत नाही तसंही करत नाही, म्हणून तर असे त्या पेंडुलम सारखी फिरता. ती घड्याळ बघायला मिळत नाहीत तुम्हाला. जुनी घड्याळ बघा, ते पेंडुलम मधली. पेंडुलमचं घड्याळ कसं असतं? 1 2 3 4 12. मी एकदा त्या पेंडुलमकडे बघत बसलो आणि त्याला विचारलं, वर किती वाजले? ते म्हणले, इकडून इकडे जायचं एवढंच माहिती आहे, वाजतात किती हे मला माहिती नाही, ते तुम्ही बघून घ्या. तुम्हाला समजलं याच्यातून काय? तसं संसाराकडे जातो, पुन्हा परमार्थाकडे येतो, पुन्हा संसाराकडे जातो, पुन्हा परमार्थाकडे येतो. पण किती वाजले? इकडून गेला इकडे, इकडून गेला इकडे, चालू आहे. असंच आहे आयुष्य.
बघितलं, आनंद वाटला. मिरवणूक कॅन्सल केली. चाल म्हणे तो माझ्याबरोबर, हा महात्मा होईल म्हणे, लायकीचा आहे त्या. आणला ठाकूरजीच्या मंदिरामध्ये आणलं. खरंच महात्मे होते ते, मोठे संत होते, सद्गुरू होते. त्यांचंही मन प्रभूच्या ठिकाणी बुडलेलं होतं. आणि तसा जर साधक आला तर त्याला सुद्धा तिथे बुडी देण्याची क्षमता होती त्यांच्यात, ताकद होती त्यांच्यात. पण तितकी आतुरता, तितकी उत्कंठा, हाही तयार झाला. चाल म्हणे माझ्याबरोबर, तुला हिच्यापेक्षा डोळे जर सुंदर दाखवले तर काय करशील, शेवटपर्यंत हलणार नाही तिथून. चाल चाल म्हणले माझ्याबरोबर. आणि ठाकूरजीच्या मंदिरात आणून उभं केलं. ठाकूरजीला हात जोडले, म्हणजे ठाकूर, एक असा साधक आणलेला आहे, खरं सांगतो परमात्म्या, अरे आला तुझे डोळे दाखव. अरे त्याला त्या बाईचे डोळे बरे वाटतात, पण जगामध्ये तुझ्या इतके डोळे कुणाचे सुंदर आहेत की ज्या डोळ्यातून अब्जावधी डोळे रोज बाहेर पडतायत, असे तुझे कमल नयन. प्रभू आता उघडी डोळे, आता उघडी डोळे, हे सख्या त्याला डोळे दाखव, तुझे कमल नयन बघू दे. हात जोडले. बघता बघता साधूंच्या डोळ्याला पाझर फुटला. दाखवणार नाहीस, करुणा येऊ दे तुला, करुणा येऊ दे तुला, येऊ दे रे सख्या करुणा. आमचं मन नको तिथे झोमत, विषयाकडे झोमत, कामाकडे झोमत, क्रोधाकडे झोमत. प्रभू ही झोंबा झोंबी संपू दे आणि आमचं मन तुझ्या ठिकाणी एकाग्र होऊ दे. करुणा येऊ दे तुला झोंबशी. प्रार्थना केल्यानंतर तो मागेच बसला होता. सख्याने डोळे उघडले, बघितल्यावर बाग म्हणे, बाग बाग बाग, बघून घे डोळे. आणि असा बघत उभा राहिला तो. खरंच परमात्म्याने अशी तेज पुंज नजर उघडली होती, दृष्टी उघडली होती. हा बघतोय, हा बघतोय, असाच उभा राहिला. 1 मिनिट झाली, 2 मिनिट झाले, 10 मिनिट झाले, तास झाले, 2 तास झाले. सकाळी बसलेला रात्र व्हायला आली.
असं सांगतात. तो पुन्हा त्या मंदिरातून बाहेर पडला नाही. शेवट त्या प्रभूकडे बघून बघून त्या प्रभूच्या चरणी विलीन झाला. तेथे बुडी देई माझ्या मना, मन बुडून गेलं. आता आम्ही न करी वृत्तीसी मार्जन, पण सद्गुरू भेटले. डोळ्यातली बाहुली माझी विठाई झाली, डोळ्यातली बाहुली विठाई झाली. सद्गुरू भेटले आणि सद्गुरूने डोळे दाखवले, डोळे दाखवले. एक सांगू, आपल्याकडे डोळे आहेत पण त्याच्या पुढचं सांगतो, आपल्याकडे दृष्टी नाही. डोळ्याने दिसतं आणि दृष्टीने कळतं. बघण्याकरता डोळे लागतात आणि कळण्याकरता दृष्टी लागते.